प्रेम प्रकरणाच्या नैराश्येतून करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे येथील युवकाने झाडाला गळपास लावून आत्महत्या केली. अक्षय प्रकाश चौगले, वयवर्ष 29 असं त्याचं नाव आहे. ही घटना काल रात्री 12 ते सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास गावातील सागर आखाराम पाटील यांच्या शेतामध्ये घडली. अक्षय चौगले हा कोल्हापुरातील उद्यमनगरमध्ये एका कंपनीत नोकरी करत होता. त्याच्या गावातीलच एका मुलीशी गेल्या 2 वर्षांपासून प्रेमप्रकरण चालू होते, पण मुलीच्या वडिलांना हे प्रेमप्रकरण मान्य नव्हतं. 4 दिवसांपूर्वी मुलीचा साखरपुडा झाला होता. या नैराश्येतून तो काल रात्री 11 वाजता घरातून कोणालाही काहीही न सांगता बाहेर पडला होता. आज सकाळी सागर आकाराम पाटील यांच्या शेताजवळ काही लोक राहतात. त्यांना ही घटना समजताच त्यांनी ही माहिती त्यांच्या नातेवाईकांना दिली व त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असता त्याचा 11 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. त्याचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दुपारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तो अविवाहित असून त्याच्या पश्चात आई वडील आहेत. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.